एका विभागीय कृषी सहसंचालकाने सांगितलंय की कृषी आयुक्तालयानं दुबार लाभ टाळण्याच्या सूचना यापूर्वीच दिलेल्या होत्या, परंतु काही जिल्ह्यांमध्ये त्याच त्याच घटकांसाठी अनुदानाचं प्रस्ताव हे पुन्हा मंजूर होण्याची शक्यता होती. त्यामुळे क्षेत्रीय पातळीवर संभ्रम दूर करण्यासाठी कृषी अभियांत्रिकी संचालनालयाने नव्याने आदेश जारी केले आहेत. कृषी यांत्रिकीकरण योजनेतून एका लाभार्थ्याची निवड कोणत्या तरी एकाच घटकासाठी करण्यात आलेली आहे. त्यामुळे अनुदान वाटपातील दुरुक्ती म्हणजेच पुन्हा पुन्हा त्यालाच अनुदान देणं ते टाळण्यासाठी दक्षता घ्यावी लागते. मागील 5 वर्षांमध्ये संबंधित शेतकऱ्यानं एखाद्या घटकाचा लाभ घेतला असल्यास त्याच घटकासाठी त्याच लाभार्थ्याची पुन्हा निवड झालेली असल्यास अनुदान प्रस्ताव मंजूर करू नये अशा स्पष्ट सूचना संचालनालयानं दिलेल्या आहेत. यांत्रिकीकरण योजनेतून अनुदानासाठी संकेतस्थळावर अर्ज दाखल करताना शेतकऱ्यांना अपलोड केलेल्या कोटेशनप्रमाणेच यंत्र किंवा अवजार खरेदी करणं आवश्यक असेल असंही संचालनालयानं म्हटलं आहे. मात्र अपवादात्मक स्थितीत संबंधित शेतकरी दुसरं यंत्र किंवा अवजार खरेदी करण्याची मागणी करू शकतात.